रायगड लोकसभा निवडणुकीचं मतदान पार पडत असताना महाडमधील खैरे गावातील
खैरे गावाचा रहिवासी असून आज.
आज आमच्या बाजूला हाकेच्या अंतरावर केमिकलचे दोन प्लॅन आलेले आहेत, तर ते आम्हाला
ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकलाय. गावाजवळील येत असलेल्या कंपनीचे विनापरवाना खोदकाम आणि ब्लास्टिंगचं काम सुरू आहे. त्यामुळे संपूर्ण खैरे गावाला याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्याचप्रमाणे या दोन्ही कंपन्यांना ग्रामस्थांचा विरोध असून त्यांचं स्थलांतर करण्यासाठी प्रशासनाला अनेक वेळा पत्रव्यवहार करूनही कोणतीही दखल न घेतल्यानं संपूर्ण खैरे गावानं मतदानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला. आता तरी शासनानं याकडे लक्ष द्यावं अशी मागणी खैरे गावातील ग्रामस्थांनी यावेळी केली.
मी सुरेश शिंदे, खैरे येथील रहिवासी. वारंवार आपण शिंदेसाहेब ग्रामस्थांच्या आंदोलनाच्या वेळी पण बाईट घेतलेल्या आहेत. आज तुम्ही विचारल्या प्रश्नाला एकच उत्तर देईल की मी मागील ग्रामपंचायत सदस्य असताना शासनामार्फत आलेली बांबूची लागवड जवळजवळ मी हजार बांबूंची लागवड ग्रामपंचायतील कर्मचारी, सदस्य, गावातील महिला वर्ग यांनी मिळून तिथे हजार बांबूंची लागवड केलेली, जेणेकरी जेणेकरून त्या मातीची धूप होऊ नये आणि माती दरड खाली कोसळू नये. पण त्या झाडांची प्रशासनानेच काही दखल न घेता त्या झाडांची पूर्ण कत्तल केलेली आहे, जेणेकरून त्यांनी निसर्गावर घावा घातलेला आहे आणि त्या घाव्याबरोबर त्यांनी ग्रामस्थांनाही वेठीस धरलेलं आहे. एकीकडे प्रशासन सांगते की झाडं जगवा जेणेकरून तुम्हाला नॅचरल हवा मिळेल, तुमचं सुदृश तुमचं आरोग्य सुदृष्ट होईल, परंतु हे असं होत असताना देखील प्रशासनच या बाकीच्या कंपन्यांना हाताशी घेऊन ग्रामस्थांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी मी आपल्यामार्फत शासनाला ही विनंती करते, शासन एक तर तुम्ही आम्हाला झाडे जगवा म्हणून सांगताय आणि एकीकडे माणसांना मारताय, दोघांपैकी एकच ठरवा की माणूस जगला पाहिजे की झाडं जगली पाहिजेत. माणूस जगला तर झाडं जगणार आहेत आणि दोन्ही जगलं तर हा निसर्ग, हा परिसर हा स्वच्छ राहणार आहे आणि असणाऱ्या सर्व ग्रामस्थांना सुदृढ आयुष्य जगा जगता येणार आहे. हेच मी आपल्या मार्फत शासनाला कळवितो. धन्यवाद.
आहे की आज आमच्या बाजूला हाकेच्या अंतरावर केमिकलचे दोन प्लॅन आलेले आहेत, तर ते आम्हाला नको आहे, ते जे हानिकारक आहे. आणि आमचं गाव हे दरडग्रस्त आहे, दरडग्रस्त गाव असताना सुद्धा हे मोठे मोठे प्लॅन त्यांनी केमिकलचे चालू केलेले आहेत, ते आम्हाला नको आहे. आणि मेन म्हणजे आमच्या मुलांनी भरपूर आमदार खासदारांकडे सगळ्यांकडे जाऊन लेटर दिलेले आहेत, प्रांतांकडे लेटर दिले आहेत, पण ते पाहिजे तसं उत्तर आमच्या मुलांना दिलेलं नाही आहे त्यांनी. आमच्या ग्रामस्थांचा त्यांना पूर्ण सपोर्ट आहे आणि आमच्या महिला मंडळाचा सुद्धा पूर्ण त्यांना सपोर्ट आहे आमच्या मुलांसाठी ही कंपनी बंद करायची आहे म्हणून. आमचं गाव पूर्ण अगदी त्यांना त्यांना उठवूनच लावायचे आमचे प्रयत्न चालू आहेत आणि ते आम्ही उठवणारच ते. आणि दुसरं म्हणजे आता नाईक तहसीलदार येऊन घे, ते बोलले मतदान करा. आम्ही का करायचं मतदान? जर आमच्या जर आयुष्यात जर तुम्ही खेळत असाल तर तुमच्या या आड पुढाऱ्यांना आम्ही का निवडून द्यायचं? जर तुम्ही आमचा जर निर्णय जर व्यवस्थित देत नसाल या केमिकलबद्दल, हे प्लॅन बंद करण्याबद्दल, तोपर्यंत आमचा बहिष्कार कायमच राहणार आहे आणि आम्ही मतदान करणार नाही जोपर्यंत आम्हाला पाहिजे तसं उत्तर मिळत नाही तोपर्यंत.